नवापूर तालुक्यातील मौजे बेडकीपाडा येथे राष्ट्रीय महामार्ग विस्तारीकरण तसेच सीमा तपासणी नाका RTO checkpost उभारणीसाठी आमचे जीवन जगण्याचे साधन असलेली शेतजमीन देणारे आदिवासी शेतकरी असून शासनाच्या नियमानुसार प्रकल्पग्रस्त आहोत. आम्हाला सदर तपासणी नाक्यावर नोकरी देण्याचे शासनाचे प्रतिनिधी जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्यासोबत झालेल्या करारानुसार सीमा तपासणी नाका उभारणी व कार्यान्वित करण्याचे काम सद्भाव इंजिनियर कंपनी या ठेकेदार कंपनीला देण्यात आले. दरम्यान झालेल्या करारानुसार सीमा तपासणी नाका प्रकल्प येथे ग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांसाठी जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी तयार केलेल्या यादीनुसार 130 प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्यात यावी याबाबतचा प्रस्ताव देण्यात आला. त्यानुसार सद्भाव इंजिनियर कंपनीने प्रस्ताव मान्य करून सन 2014 साली प्रकल्प बाधित आदिवासी शेतकऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नोकरीत सामावून घेतले. मात्र प्रामाणिकपणे व मेहनत करूनही प्रकल्पग्रस्त आदिवासी कर्मचाऱ्यांना पोस्टाद्वारे नोटीस देऊन अचानक कामावरून निलंबित करण्यात आले. दरम्यान सीमा तपासणी नाक्याचे अधिकारी यांच्याशी चर्चा करून देखील त्याच्यावर तोडगा निघाला नाही म्हणून आंदोलन सुरू करण्यात आलंय. कंपनीचे अधिकारी यांनी 10 दिवसात आम्ही कर्मचारी यांना कामावर घेऊ असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी आपले आंदोलन मागे घेतले. यावेळी आंदोलक म्हणाले की 10 दिवसात कर्मचारी यांना कामावर घेतले नाही तर परत तीव्र आंदोलन करू असे सांगितले.
कंपनी स्थानिक कर्मचाऱ्यांवर जो अन्याय करतो त्याच्या विरोधात आम्ही आज काम बंद आंदोलन ठेवलेलं आहे. आणि हे काम बंद आंदोलन करताना आमच्यापैकी यांनी सगळ्यांनी सही दिलेले आहे सर, आणि कोणीही कामावर नसणार नाही आहे. आज कसं करायचं प्रशासन ते बघेल, पण आमची विनंती आहे की हा जो आमच्यावर अन्याय होत आहे, हा आमच्यावर होणारा अन्याय आपण थांबवावा, कुठेतरी प्रशासनाला सांगावा. अन्यथा आमच्या मागण्यांची दखल घेतली गेली नाही तर आम्ही आज संध्याकाळी आमची कोर कमिटी इथे बेशक ठरेल आणि मग आंदोलन करायचं की अजून उग्र काय करायचं ते इथे ठरेल. आम्ही आज अत्यंत शांततेच्या मार्गाने प्रशासनाकडे विनंती करतो की आमच्या ज्या मागण्या आहे आपण तातडीने वरच्या वरिष्ठ लेवलवर कळवाव्या आणि ज्या 8 जणांना इथे या ठिकाणी तडकाफडकी कामावर वरून काढलं आहे, त्यांच्या पोटावर पाय दिलाय, त्यांच्या फॅमिलीवर अन्याय केला आहे, त्यांना आजच्या आज लिखित स्वरूपात जर आम्हाला जर हे दिलं सगळं तर आम्ही हे आंदोलन सुद्धा मागे घ्यायला तयार आहोत साहेब. साहेब, आम्ही आंदोलन न करणारे माणसं आहेत, कधी आम्ही आंदोलनात उतरलेलो नाही आहे. पण जेव्हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो, आमच्या पोटावर तुम्ही पाय देता, तेव्हा हा इथे संघर्षाचा प्रश्न निर्माण झाला आहे. साहेब, आमची विनंती आहे की आपण लवकरात लवकर प्रशासनाला हा प्रश्न सांगावा आणि आमची जी इथली जी मागणी आहे ती प्रशासनाच्या कानावर घालून ही मंजूर करून घ्यावी अशी आमची.